आज जुन्नर तालुक्यामध्ये नारायणगावपाशी नारायणगड आहे. त्या नारायणगडापाशी आपला आदिवासी समाज राहतोय आणि 3-4 दिवस झालं की या प्रशासनाने, या सरकारने आदिवासींच्या घरावर JCB घातला, बुलडोजर घातला, पूर्ण घरच्या घरं पाडली गेली. जे आदिवासी समाज, जो आपला भील समाज आहे, त्यांची जे पाणी पित होतो आपण, जे विहीर गाडली, म्हणजे आदिवासींना संपवायचे हे षडयंत्र चालू आहे. तुम्ही पहा, आता त्यांना आजूबाजूला पाणीसुद्धा पिऊन हे घेऊन देते नाही. म्हणजे हा बाकी खालचा इतर समाज असेल, खाली असेल, वर धरणं आहेत, ते आदिवासींच्या जमिनीवर आहेत. आदिवासीमुळे हे जगत आहेत आणि साधं पाणी पण पिऊन देते नाही. आणि इथं आमदार, खासदार, कोणी मंत्री बिंत्री असेल, कोणी पुढारी असेल, एकही पुढारी लक्ष घालीत नाही. हे पुढारी काही मत मागायला येतात का फक्त आणि निर्वायला येतात का? ज्यावेळेस आदिवासींवर अन्याय होतो त्यावेळेस हे पुढारी कुठं जातात? तर त्यांची परिस्थिती बघा, पूर्ण घरं जाळली आहेत, म्हणजे घरं पाडली आहेत, पूर्ण उघड्यावर राहत्यात. कालच इथं बाबांना विचारलं की इथं बिबट्या येऊन गेला. अरे शेजारी मुलं झोपली होती, शेजारून बिबट्या गेला. आणि हे वन विभाग काय करतंय? नुसती घरं पाडायलात का तुम्ही? आदिवासी समाजावर अन्याय झालेला हा खपून घेणार नाही, कारण इथं जरी भील समाज असेल तो आमचा आहे, कारण आदिवासी या 45 जमाती आमच्या आहेत. जिथं जिथं अन्याय होईल तिथं तिथं बिरसा ब्रिगेड ही संघटना आहे, ही रस्ते उतरल्याशिवाय राहणार नाही, कारण या समाजाला न्याय दिल्याशिवाय राहणार नाही. कारण 2 दिवसापूर्वी आम्ही आलो होतो इथं, पूर्ण पाहिली परिस्थिती, कारण अन्न खायला नाही, काही तशी झोपली होती. मग आम्ही बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून गावोगावी जाऊन वंजूळभर तांदूळ प्रत्येक घरोघरी जाऊन आपल्या समाजावर अन्याय झालाय, या सरकारने अन्याय केला नाही, या निवडणुकीत त्यांना दाखवून द्या, या निवडणूक दाखवून द्या. ज्यावेळेस इलेक्शनला येतील, मतं मागायला येतील, त्यावेळेस दाखवून द्या. त्यावेळेस आमच्या समाजात तुम्ही JCB घातलं त्यावेळेस काय तुम्ही झोपले होते का? आता मतं मागायला येतात. या मावळ पट्ट्यामधून, या सह्याद्रीमधून एकही पुढारी फिरून देऊ नका, कारण आदिवासींवर अन्याय होत असेल तर हे पुढारी झोपा काढीतच. म्हणून ही बिरसा ब्रिगेड यांच्या खंबीरपणे पाठीशी आहे. आदिवासी विचार मंच हेही त्यांच्या पाठीशी आहे आणि पूर्ण आदिवासी पट्टा पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे. आणि जेवढे आमच्याशाने होईल, म्हणजे गावोगावी जाऊन तांबेगाव असेल, इंगळून असेल, बोतारडे असेल, सोनावळे असेल, उदापूर असेल, व जांभूरशी असेल, कोपरे मांडवे असेल, हिवरे असेल, तुमचं बोरगर असेल, म्हणजे अनेक गाव आहे, इथून वंजूळ वंजूळ तांदूळ देऊन आणि इतर अजूनही गावातून आपण जमावणार आहेत आणि मदत करणार आहे. जय आदिवासी. आणि बाकीच्यांनाही आव्हान आहे, बाकीच्या पुढाऱ्यांना आव्हान आहे की या आणि इकडे बघा, नाहीतर एकही पुढारी मावळ पट्ट्यामध्ये फिरून देणार नाही, ही धमकीच समजा. जय आदिवासी.